Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी मित्रांनो, 7.5 महिन्यात 18 कांडी ऊस आहे आणि उंची सरासरी असेल 15 ते 18 फूट उंची आहे. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना दीपावलीच्या रामा ॲग्रोटेक परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर Rama Agrotech private limited company ही शेतकरी मित्रांच्या बांधावरती येऊन जे सजेस्ट करत असती आणि नेहमी म्हणते की बाप दाखवणार तर श्राद्ध घाल, त्याप्रमाणे आज आपण दिवाळीच्या शुभमुहूर्तावर शितोळे सरांच्या प्लॉटवरती आलोय, मुक्काम पोस्ट कुशेगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी. तर आपले श्रीयुत प्रमोदजी भोसले सर प्रतिनिधी म्हणून काम पाहतात कुशेगाव आणि पडवी या ठिकाणी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. तर कुशेगावचे आपले प्रमोद भोसले सर आणि त्यांनी दिलेले या ऊसाला ट्रीटमेंट, तर आपण ही शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊ की या ऊसाबद्दल आणि ह्या ऊसाला त्यांनी काय काय केलेलं आहे. म्हणजे जैविकवरच फक्त आलेलं आहे, रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावर आलेलं आहे का कुठलं रासायनिक उत्पादन वापरले, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आणि शेतकरी मित्रांनो, याच ऊसाच्या प्लॉटचा वेळोवेळी म्हणजे आपण 55व्या दिवशी एक शूट काढलेले, तेही शूटिंग आपल्या याच ऊसावरती आहे राजेंद्र शितोळे साहेबांचं. त्यांनी रामा ॲग्रोटेकवरती ठेवलेला विश्वास आणि तो कंटिन्यू आम्ही त्यांना दाखवून देतोय की रामा ॲग्रोटेक परिवाराकडून जे आपल्याला मिळालेले उत्पादन आहेत तर त्याच्याबद्दलची त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर्वप्रथम त्यांची आपण ओळख करून घेऊ. सर आपलं नमस्कार.
नमस्कार.
रामकृष्ण हरी. सर आपली शेतकरी मित्रांना YouTubeवरती पाहणारे आपली ओळख करून द्या.
रामकृष्ण हरी. मी राजेंद्र छबन शितोळे, कुशेगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
तर शितोळे साहेब, आपण ह्या ऊसावरती 55 दिवसाचा ऊस झाला होता तेव्हा आपण एक शूट केलेली आणि आज किती दिवस झाले ऊसाला, किती महिन्यात झाला हा ऊस?
हो. हा 7.5 महिन्याचा ऊस झाले.
7.5 महिन्याचा.
7.5 महिने.
7.5 महिन्यात शेतकरी मित्रांनो ऊस आहे आणि किती कांड्यावर ऊस आहे?
आत्ता 18 कांड्या ऊस आहे.
18 कांडीवर ऊस आहे.
हो.
म्हणजे शेतकरी मित्रांनो 7.5 महिन्यात 18 कांडी ऊस आहे आणि उंची सरासरी असेल 15 ते 18 फूट उंची आहे. तर शेतकरी मित्रांनो, यांनी जे राजेंद्र शितोळे साहेबांनी ह्या ऊसावरती काय काय वापरलं सर तुम्ही?
मी रासायनिक एकही दाणा वापरलेला नाही.
100%?
100%. मी कोंबड खतसुद्धा वापरलेला नाही. तुम्ही भरपूर सांगितलं आम्हाला कोंबड खत टाका, पण मी कोंबड खत अजिबात टाकलेलं नाही.
मग का बरं टाकलं? म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
मला ते म्हणजे कोंबड खताचा आणि माझा संपर्क येतच नाही.
येतच नाही. मग तुम्हाला सांगितलं होतं आम्ही.
मी का पहिलं करायचो मी, पण त्यांनी काय व्हायचं, मला जरा जास्त नुकसान व्हायचं माझं.
हां बरं.
ऊस पडायचा किंवा त्याला म्हणजे वाळायचा ऊस, म्हणजे त्याला म्हणजे मला
हां हां हां. बरं, म्हणजे कोंबड खाताना पाण्याचा कमी जास्तपणा झाला तर प्रॉब्लेम यायचा.
पाणी भरपूर आहे आपल्याकडे, पण मला ते सूट व्हायना.
हां, सुटवाय ना. बर बर.
मग मी सगळं तुमच्याकडूनच म्हणलं आता रामा ॲग्रोचंच वापरायचं आपलं.
हां
तर मी एकही दाणा रासायनिक टाकला नाही, कोंबडखत टाकलेलं नाही, मी सगळं ड्रिप केलेलं आहे आणि ड्रिपच्या माध्यमातून सगळा हा ऊस
हां. किती फूट सरीचे अंतर किती फूट आहे?
सुरुवातीला आपण बंबई
सरीचं 4.5 फूट अंतर आहे.
4.5 फूट.
हो,
आणि आता फुटव्यांची संख्या किती आपली? भोसले साहेब बोला, आपण मोजा आहे फुटव्यांची
आता कमीत कमी
आपण आता फुटव्यांची संख्या ऊसांची संख्या मोजू आपण आता.
संख्या. ऊस फक्त ऊस मोजा आहे, नंतरचे फुटवे बघू. किती? 1 2 3 4 5 5 6
3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 14 ऊसांची संख्या.
13 14. शेतकरी मित्रांनो 14 फुटव्यांची संख्या आहे. आणि हा जो म्हणतात शेतकरी मित्रांचा हा बोनस, तर बोनस हे आपण बघूया.
आता नंतर बोनस.
हे 14 ऊस तर आहेतच, पण आता फुटवे खालून जे चालू झालेले ते 1 2 3 4 5 6 7 8 9 फुटवे आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो 15 ऊस आणि हे पुन्हा आलेले हे 9 फुटवे. म्हणजे हा शेतकरी मित्रांचा जसं कर्मचाऱ्याला सरकारी बोनस मिळतो तसा हा ऊसामध्ये शेतकऱ्यांचा हा बोनस आहे. तर तो आहे जवळजवळ 8 ते 9 फुटवे, बरोबर?
हो,
9 फुटवे आणि 13 ऊस आहेत.
14 ऊस.
शेतकरी मित्रांनो 14 ऊस आहेत. भोसले सर, तुम्ही आपण 55 दिवसाचा ऊस होता तेव्हा आपण ह्याच ऊसाच्या प्लॉटवर शूट केले शितोळे साहेब.
हां, हो.
हो बरोबर,
तर त्याच्यानंतर हा दुसरा शूट आहे, 7.5 महिन्याचा ऊस आहे.
7.5 महिने
तर 7.5 महिन्याचा ऊस आहे, पण 55 दिवसानंतर 7.5 महिन्यापर्यंत तुम्ही शितोळे सरांना काय काय दिले त्याच्याबद्दल थोडी शेतकरी मित्रांना माहिती द्या.
आपण 55 दिवसानंतर पुढचं शेड्यूल असं वापरलं होतं. आपण 55 दिवसानंतर त्यांना समृद्धी एक दिलं,
All in one Biosamruddhi किती दिवसाला द्यायचे ते समृद्धी डोस?
all in one bio Samruddhi दिलं. आपण त्यांना 15 महिन्याला एक डोस दिला होतो.
महिन्याला
महिन्याला, म्हणजे 21 दिवस ते 30 दिवसाच्या आतमध्ये
हो,
30 दिवस, 30 दिवसाला, 30 दिवसाला डोस आहे.
एक डोस गेलाय 100%.
हां,
मग तुम्ही बाकीचं रासायनिक, बाकीचं केमिकल, बाकीचं काही नाही, 100%.
रासायनिक काहीच नाही, काहीच 100% नाही, 100%, 100%.
शेतकरी मित्र पाहतायत साहेब. हा,
शेतकरी मित्रांनो, मला जेव्हा बायोसमृद्धी दिले आणि रूट मॅजिक दिले त्या टायमाला एकदम हिरवापणा आला आणि कांड्याची साईज वाढली आणि कांड्यांची लांबी वाढली, पेरं वाढले आणि जो शेंडा असतो तो मजबूत जाडमध्ये राहिला.
पेरा
त्याच्यामुळं ह्याची उंची वाढली भरपूर आणि हिरवापणा आला आणि चांगली त्याची ग्रोथ आली.
हिरवा पण आला.
त्याबद्दल म्हणजे भरपूर व्यवस्थित मला म्हणजे चांगलं झालं माझं.
म्हणजे हां हां. तर शितोळे साहेब, आपले जेव्हा 55व्या दिवशी भोसले साहेब आपण फुटवे मोजले होते,
हो.
हां,
फुटव्यांची संख्या तेव्हा किती होती?
तेव्हाही 14-15 फुटव्यांची संख्या होती.
14-15 होती.
14-15.
आणि आता ऊस किती आहेत उभा?
आता ऊस बी तेवढेच आहेत, त्यातले 2-3 मेले, पण बाकीचे भरपूर जे झाडेने जास्त होते व्यवस्थित ते फुटवे व्यवस्थित आलेले आहे.
हा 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 म्हणजे 13-14 आत्ता जिवंत म्हणजे ऊस आहेत.
जिवंत म्हणजे ऊसच आहेत, म्हणजे बोनस बी आहेत, बोनस बी 10-12 आहेत.
आणि बोनस किती आहेत? 10-12. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ऊस तर जसे 55व्या दिवशी होते 15, 1-2 गेले काय मरकट होते, पण 12, 13, 14 ऊस आत्ता एका बेटाला उभे आहेत आणि त्याच्यामध्ये बोनस 8-9 फुटवे निघलेले आहेत.
हां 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 मार्केट होते, उभे आहेत.
मग शेतकरी मित्रांना जे भोसले सर तुम्ही डोस देत गेले कंटिन्यू, त्याच्याबद्दल थोडंसं सविस्तर शेतकऱ्यांना माहिती द्या.
हो.
त्याच्या पुढचा डोस काय दिला
शेतकरी मित्रांनो, आपण यांना नंतर 55 दिवसानंतर आपण त्यांना बायोसमृद्धी दिलं. तर बायोसमृद्धीचे 2 डोस झाले, सृष्टीचे एक डोस झालाय. आणि त्याच्यानंतर आपलं रामा ॲग्रोचं धडाडीचं प्रॉडक्ट म्हणजे असं की ऊस स्पेशल, रामा ऊस स्पेशल ज्ञानशक्ती वाढीसाठी आणि जाडीशक्ती ह्याचा एक डोस झालेला आहे त्यांना.
वाढीसाठी आणि जाडीसाठी?
तो आत्ताच आपला एक 8 दिवसापूर्वी झालेला आहे.
8 दिवसापूर्वी. शितोळे साहेब सोडलाय का ऊस स्पेशल डोस?
सोडले सोडले सोडला.
सोडलाय. किती दिवस झाले?
एक 8च दिवस झाले सोडले.
8 दिवस झाले.
हो.
हो,
मग आता हा ऊस स्पेशल सोडल्यानंतरच तुम्हाला काय बदल जाणवतो ऊसात?
ऊस काळुकी आहे अशी टिकून आहे आणि व्यवस्थित ग्रोथ वाटतोय.
काळुकी आहे अशी टिकून राहिली आणि पावसाळ्यात पाणी काय परिस्थिती होती ऊसात?
आणि पावसाळ्यात पाणी भरपूर होतं, पाटाने पाणी काढून वाड्याला सोडलं होतं मी.
हा बर.
आणि त्याच्यामुळं काय झालं, ही थोडा पडला ऊस माझा जास्त वाढल्यामुळं आणि जास्त ताकद असल्यामुळं.
हा, मग आजूबाजूच्या बांधालाच काय परिस्थिती आहे ऊस म्हणजे कसे आहेत?
ऊस नाही ना बघ 102.
एक शिवडी 2, 4, 3 फुटवे.
हां, मी ह्या शेतकऱ्याला नाही सांगितलं होतं, पण ऐकलं नाही माझं ते.
बर, पण म्हणजे बांधच मध्ये फक्त.
ते आता बघतात की खरंच ऊस तुझा
हा ऊस. बर.
किती डिफरंट आहे दोन्हीमध्ये, म्हणजे लागणीमध्ये?
भरपूर लागणीमध्ये डिफरन्स म्हणजे तारीख आहे ना, तारीख नाही सांगू शकत बरं का त्याची.
लागणी तारीख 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 त्यांची 2 ते 3 महिने लेटच असतात, 3 महिने लेट आहे.
तीन महिने लेट आहे. हां, 3 महिने लेट.
आपला उन्हाळ्यातला ऊस असून
हां, आपला मार्चचा आणि त्यांचा जूनचा ऊस
जूनचा ऊस स्पेशल.
ज्ञानशक्तीचे 2 डोस, बायोसमृद्धीचे 2 डोस, सृष्टीचे 1 डोस आणि हा 6व्या महिन्यातला ऊस स्पेशल 7व्या महिन्यात
हां, 2 डोस सृष्टीचा एक ऊस स्पेशलचा 7व्या महिन्यात.
7व्या महिन्यातला एक डोस.
1 डोस, असे आतापर्यंतचे साधारण 5 ते 6 डोस झाले.
हो,
6 डोस.
हो,
7.
तर शेतकरी मित्रांनो, ह्याच ऊसावरती आपण सुरुवातीला 2 डोस ज्ञानशक्ती गेले होते, तेव्हा झाले होते 55 दिवस, त्यावेळी शूट घेतलं होतं तेव्हा 2 ज्ञानशक्ती, त्याच्यानंतर 2 बायोसमृद्धीचे डोस गेले, त्याच्यानंतर सृष्टीचा 1 डोस गेला आणि आता 8 दिवसापूर्वी शितोळे साहेबांनी सोडले ऊस स्पेशल रामा वाढीसाठी आणि जाडीसाठी. तर शेतकरी मित्रांनो, ऊस स्पेशल हे आता थंडीचे दिवस आहेत, प्रत्येक शेतकऱ्यांनी एक रूट मॅजिक, हे जे रूट मॅजिक प्रोडक्ट आहे, थंडीमध्ये अतिशय थंडी असेल, अतिशय थंडी असेल, अतिशय तीव्र टेम्परेचर असेल किंवा अतिशय जास्त पाऊस झाला असेल तर तेव्हा 100% मुळी थांबते. तर शेतकरी मित्रांनो, हे रूट मॅजिक हे असं प्रोडक्ट आहे मॅजिकल की त्यांनी पांढरी मुळी जर चालू झाली चौथ्या दिवशी हे सोडल्यानंतर एकरी फक्त 250 ग्रॅम सोडायचे, 250 ते 500 ग्रॅम हे जर सोडलं तर चौथ्या दिवशी पांढरे रूट चालू होतात.
व्हाईट रूट चालू होतात, त्याच्यामुळे फुटव्यांची संख्या, काळोखी आणि मुळीची प्रचंड वाढ झाल्यामुळं जे खाली जमिनीमध्ये घटक आहेत ते घेण्याचं काम, शोषून घेण्याचं काम हे रूट मॅजिक करतं. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या प्रत्येक ऊस पीक असो, तरकारी असो, कोणत्याही पिकाला रूट मॅजिक हे अवश्य सोडा आणि आपल्या पिकामधील आमूलाग्र बदल घडून घ्या. तसंच ह्या ऊसावरती सोडलेलं बायोसमृद्धी आणि ऊस स्पेशल हे शितोळे साहेबांनी कंटिन्यू केले. तर तुम्हाला आता ऊसाबद्दल काय म्हणायचं, इतर शेतकऱ्यांना काय सांगताल तुम्ही ऊसाबद्दल?
इतर शेतकऱ्यांना सांगेन तेच वापरा, म्हणजे बायोसमृद्धीचेच औषधं वापरा, रासायनिक काहीच नाही टाकले सांगतो, खरंच सांगतो ना.
का रासायनिक काय टाकले? म्हणजे आम्हाला का परत परत विचारतोय साहेब? जेव्हा खरं बोलतो नेहमी आम्ही म्हणतो खरं बोलतो तेव्हा खोटं खोटं वाटतं लोकांना, आणि खोटं बोलल्यावर खरं वाटतं
अहो देवाशपथ मी सांगतो, एकही दाणा टाकला नाही मी.
नाही. हे शेतकऱ्यांना सांगा.
ही खरंच सांगतोय मी, एकही दाणा टाकलेला नाही, कोंबड खोतसुद्धा टाकलेला नाही मी त्याला.
कोंबड खत आम्ही म्हणलो होतो एक दोन वेळा,
ह्यांनी सांगितलं होतं एक दोन वेळा, पण तरीसुद्धा मी टाकलेलं नाही, कारण मला ग्रोथ भेटलेली आहे ना मला.
मग तुम्हाला कायच न टाकता
मी काय एक्स्ट्रा टाकायचं, दर वर्षीपेक्षा एक नंबर ऊस आला.
दरवर्षीच्या ऊसापेक्षा काय बदल आहेत? एक नंबर, 100%.
हा 100%. माझा 14 ते 15 महिन्याचा ऊस झाल्यानंतर 20 ते 22 कांड्या ऊस होता पहिला, रासायनिक केलं त्या टायमाला. आता माझा 7.5 महिन्यातच 18 कांड्या ऊस आहे.
बघा म्हणजे शेतकरी मित्रांनो, 12-14 महिन्यात झालं तरी 15 कांड्या ऊस असायचा आणि आता 7.5 महिन्यात कांडी 15 आहे.
हां,
आणि सगळ्यात महत्त्वाचं कडच भेट आहे.
कडचा. हा, कुठल्याही ऊसाला फिरताना कडेची बेटं बारीक असतात, पण आपलं कडचं पहिले बेट आहे.
कडचं भेट आहे.
आत बी बिशे साहेब येऊन आतमध्ये दाखवा ऊसाच्या पेराची लांबी, ऊसाची कांडीची जाडी, हे तर दाखवाच बेट.
आणि हा ऊस एवढा वाढला,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 आणि 18.
17, 18, हा वाड्यात एक म्हणजे 18 कांडे आहे. दुसरा मोजा
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18.
18. म्हणजे शेतकरी मित्रांनो, हे मुळे बांधल्यामुळे आपल्याला मोजता आलं नाही, फोटो मोजले आपण, पण ऊसाच्या कांडी 7.5 महिन्याच्या ऊसाला आज जवळजवळ एक ईत कांदी आहे, थोडं कमी एक ईत आहे. म्हणजे अजून हा किती महिने राहणार ऊस आपला?
अजून हा 6 महिने राहणार.
आता पुढच्या शूटिंगमध्ये आपण टेप लावून मोजून दाखवू शेतकरी.
हा दाखव.
आता इथं मध्ये मोजतोय, पुढच्या याला आपण वाढीसाठी आणि जाडीसाठीच्या प्रोडक्टने काय काम केले आपण शेतकरी मित्रांना काय दाखवू.
हा आता 5 महिन्याचा ऊस माझा, त्याला मी ऊस स्पेशल सोडलं बरं का.
बर, हा, बर
तर त्याची इतकी वाढ म्हणजे जाडी एवढी वाढली आहे की मी आत्तापर्यंत एवढी जाडीत पाहिली नव्हती.
बर, खोडव्याला आपण खोडव्याचं शूट घेऊच की.
खोडव्याला सोडले मी. हा घ्या की.
हा,
आता आपण हे लागणीचं सूट घेतलं आणि पहिल्याच ऊसाचं परत दुसरं सेकंड सूट आहे.
तर इतकं म्हणजे
तरी शेतकरी मित्रांनो ही कशी लागण आहे?
पण ह्यांच्यात
कांडी लागण का रोप लागण आहे?
कांडी लागे नाही, कांडी लागे नाही, रोप लागे असते तर अजून माझा एक नंबर, अजून 22-23 कांड्या ऊस असता.
कांडी लागण. अजून 5 कांड्या तरी वाढल्या असत्या, 22 ते. तर शेतकरी मित्रांनो, आपलं दमदार प्रोडक्ट ऊस स्पेशल हे आपण शेतकरी मित्रांना हेच सांगतो की ऊस स्पेशल वाढीसाठी आणि जाडीसाठी हे जर दमदार प्रोडक्ट आता चालू केलेलं आहे, याचा एक 8च दिवस झाले शितोळे साहेबांच्या प्लॉटवरती फक्त एक पाण्याद्वारे म्हणजे ड्रिपद्वारे आळवणी झाले. तर आपण ह्याच ऊसाचं पुन्हा शूटिंग घेऊ. आता आपण कांडी ही फक्त वितने दाखवली, पण पुढच्या जेव्हा हार्वेस्टिंगच्या वेळेस ऊस आहे तेव्हा आपण नक्कीच टेप लावून मोजून दाखवू कांडीची लांबी. तर शेतकरी मित्रांनो, हे सतत सोडत राहा ऊसाच्या वाढीसाठी आणि जाडीसाठी. 100% टनेज वाढणार म्हणजे वाढणारच, याची आम्ही रामा ॲग्रोटेक परिवार खात्री देतो. आणि उत्पादन 105 टनापर्यंत दौंड तालुक्यामध्ये काढलेले आहेत. श्री सुरेश वाबळे आहेत, शिंदे साहेब आहेत, आटोळे साहेब, सांगळे साहेब असे तालुक्यामध्ये काही शेतकरी आहेत की ते फक्त रामा ॲग्रोटेकचंच उत्पादन वापरतात. तर शेतकरी मित्रांनो, हे रामा ॲग्रोटेकचं ऊस स्पेशल वापरा वाढीसाठी आणि जाडीसाठी आणि आपल्या ऊसामध्ये आमूलाग्र बदल करा आणि 100% 100 टनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. रामकृष्ण हरी.
शेतकरी मित्रांनो, आपल्यालाही आपल्या ऊसाचा बदल घडवायचा असेल तर आपण रामा ॲग्रोटेकचे ऊस स्पेशल, समृद्धी, बायोसमृद्धी, सृष्टी असे विविध प्रोडक्ट वापरून आपल्या ऊसात आमूलाग्र बदल घडवून आणू शकता.
तर या कुशेगाव पडवी या भागामध्ये जर शेतकरी मित्रांना कोणतंही पीक असो तर त्यांना जर उत्पादन पाहिजे असेल, कुशेगाव आणि पडवी या भागामध्ये सोहम ॲग्रो एजन्सी म्हणून आपलं आउटलेट आहे रामा ॲग्रोटेकचं, तर तिथे प्रतिनिधी म्हणून प्रमोद भोसले सर काम पाहतात. कुणाला जर उत्पादन पाहिजे असेल तर कुशेगाव ZP शाळेसमोर ऑफिस आहे, त्यांना नक्की भेट द्या. आणि प्रमोद भोसले सरांकडून आपल्या ऊसावरती आमूलाग्र बदल करून घ्यायचे असतील तर ऊस स्पेशल वाढीसाठी आणि जाडीसाठी वापरा आणि आपल्या ॲव्हरेजमध्ये नक्कीच वाढ करा. धन्यवाद.